नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पाकिस्तानात हजारो लष्करी जवान, सैनिकांचे राजीनामे. नुकत्याच झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षा व्यवस्थेबाबत गंभीर संकट निर्माण झालं आहे. पाकिस्तानी लष्करात अंतर्गत बंडाळीची परिस्थिती निर्माण झाली असून त्यामुळे लष्कराच्या मनोधैर्यावर मोठा परिणाम झालाय. पाकिस्तानी लष्करामध्ये राजीनाम्याचं सत्र अद्याप सुरूच असल्याची मोठी माहिती समोर येते. पाकिस्तानचे लष्करी जवान घाबरले असून या जवानांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. आतापर्यंत तब्बल एक हजार दोनशे पाकिस्तानी सैनिकांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. तर राजीनामे सुरूच असल्यानं पाकिस्तानी सैन्याच्या नेतृत्व क्षमतेवर आणि लष्करी मनोबलावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत, जे भारत पाकिस्तान सीमेवर वाढत्या तणावादरम्यान पाकिस्तानी मोठे आव्हान ठरण्याची शक्यता आहे. पाकिस्तानी सैनिकांचा मानसिक थकवा, लष्करी अधिकाऱ्यांचे वारंवार बदलणारे आदेश आणि कौटुंबिक दबावामुळे शंभरहून अधिक लष्करी अधिकारी आणि पाचशेहून अधिक जवानांनी सामूहिकरित्या आपल्या पदाचा राजीनामा दिल्याचं पाहायला मिळतंय. या सामूहिक राजीनाम्यामुळे भारत पाकिस्तान सीमेवर पाकिस्तानच्या लष्करी जवानांच्या तैनातीवर सत्र सुरू असताना पाकिस्तानी लष्करानं हे संकट गांभीर्यानं घेतलं असून राजीनामे न स्वीकारण्याचा निर्णय घेतलाय. तर राजीनामा देणाऱ्या अधिकारी आणि जवानांवर कडक कारवाई करण्याचा इशारा दिला.